नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण तिसरे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण आज रासायनिक अभिक्रियांचे प्रकार या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आता इथे बघा, रासायनिक अभिक्रियांचे प्रकार म्हणजे अभिक्रियेतील अभिकारके व उत्पादिते यांचे स्वरूप व संख्या यानुसार अभिक्रियांचे पुढील चार प्रकार पडतात. म्हणजे चार प्रकारच्या रासायनिक अभिक्रिया आहेत असं आपल्याला यातनं समजतं. त्याच्यातील पहिली जी अभिक्रिया आहे ती आहे संयोग अभिक्रिया. आता यामध्ये त्यांनी आपल्याला एक प्रयोग करून बघायला सांगितलं आहे. त्यासाठी त्यांनी आपल्याला एक काही साहित्य घ्यायला सांगितलेलं आहे. तर साहित्यामध्ये बघा, परीक्षा नळी, काचकांडी, चंचुपात्र इत्यादी. आणि रासायनिक पदार्थांमध्ये हायड्रोक्लोरिक आम्ल, अमोनिया द्रावण, चुनकळी इत्यादी. ही हे जे आपल्याला प्रयोग करायचा आहे तर हा प्रयोग आपल्याला प्रयोगशाळेमध्ये करायचा आहे, शाळेमध्ये. त्यानंतर आपल्याला त्यांनी कृती करायला सांगितली आहे. कृती एक आहे त्याच्यातली की एका परीक्षा नळीमध्ये थोडे हायड्रोक्लोरिक आम्ल घ्या. या परीक्षा नळीला थोडी उष्णता द्या. एक काचकांडी अमोनियाच्या द्रावणात बुडवून ती त्या परीक्षा नळीच्या तोंडावर धरा. निरीक्षण करा, तुम्हाला काचकांडीच्या टोकावरून पांढरा धूर पसरताना दिसेल. आता इथे मग हा पांढरा धूर कशाचा आहे, इथे काय घटना घडली, इथे काय रासायनिक अभिक्रिया झाली? तर परीक्षा नळी तापवल्याने एच सी एलच्या वाफा बाहेर येऊ लागल्या. तसेच काचकांडीवरील द्रावणातून एन एच थ्री वायू बाहेर पडला. अमोनिया वायू व हायड्रोक्लोराईड हायड्रोजन क्लोराईड वायू यांच्यातील अभिक्रियेने अमोनियम क्लो क्लोराईड हा क्षार वायू रूपात तयार झाले, पण लगेचच संघनन क्रियेने त्याचे रूपांतर स्थायू रूपातून रूपात झाल्यामुळे पांढऱ्या रंगाचा धूर निर्माण झाला. याचे रासायनिक समीकरण पुढीलप्रमाणे. एन एच थ्री हा गॅस आहे आणि अधिक त्याच्यामध्ये कोणता हे आहे रसायन एच सी एल हा पण गॅस आहे. म्हणजे अमोनिया आणि हायड्रोजन क्लोराईड हे दोन्ही गॅसेस स्टेटमध्ये आहेत. त्यांच्या अभिक्रियेने तयार काय झालं, N H four C L S म्हणजे स्थायू रूपात म्हणजे सॉलिड, त्याचं काय तयार झालं, अमोनियम क्लोराईड. ही झाली त्याची रासायनिक अभिक्रिया. आता इथे दुसरी कृती बघा काय करायला सांगितले त्यांनी आपल्याला. तर मॅग्नेशियम म्हणजे एम जी धातूची फीत चिमट्यात पकडून तिचे दुसरे टोक प्रज्वलित करा. हवेमध्ये जळून मॅग्नेशियम ऑक्साईडची पांढरी भुकटी तयार होते. वरील अभिक्रिया समीकरणाच्या स्वरूपात खालीलप्रमाणे लिहिता येईल. आता त्याचं समीकरण बघा कसं तयार होतं आहे, two M G plus O two आणि त्याचं अभिक्रिया काय तयार होतीये तर दोन टू एम जी ओ. आता या अभिक्रियेत काय झालेलं आहे तर या अभिक्रियेमध्ये मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन यांचा संयोग होऊन मॅग्नेशियम ऑक्साईड हे एकमेव उत्पादित तयार होते. आता इथे तिसरी कृती बघा काय आहे. अर्धे चंचुपात्र भरेल इतके पाणी घ्या, त्यामध्ये चुनकळी म्हणजे calcium oxide C A O चे काही खडे टाका. आता कॅल्शियम ऑक्साईड व पाणी यांच्या संयोगाने कॅल्शियम हायड्रॉक्साईड म्हणजे C A O H two तयार होते व भरपूर उष्णता बाहेर पडते. म्हणजे उष्ण असते की नाही, चुन चुना उष्ण असतो, तुम्हाला माहिती असेल, चुना हा उष्णता उष्ण असतो. तर सी ए ओ अधिक एच टू ओ म्हणजे कॅल्शियम ऑक्साईड अधिक पाणी, तर मग त्याचं तयार काय होतं calcium hydroxide C A O H two अधिक उष्णता. तर ह्या काही रासायनिक अभिक्रिया आहेत. आता तुम्ही ही चुन्याची तर तुम्ही घरीच करून बघू शकता. चुना असतो आपला, पान खाताना चुना जो वापरतात, तर त्या त्या चुन्याला जर तुम्ही पाण्यात टाकलं तर तुम्हाला ते पाणी थोडं उष्ण लागतं, म्हणजे तिथे ती उष्णता निर्माण झालेली असते. आता इथे त्यांनी जरा डोके चालवा यामध्ये आपल्याला तीन प्रश्न विचारलेले आहेत. तर हे तीन प्रश्नांची उत्तरं तर मी तुम्हाला सांगतेच आहे, पण इथे त्यांनी काय ओळ दिली आहे खाली बघा की म्हणजे संयोग अभिक्रियेची ही व्याख्या आहे. तर ती व्याख्या काय आहे की जेव्हा एखाद्या अभिक्रियेत दोन किंवा अधिक अभिक्रियाकारकांचं रासायनिक संयोग होऊन एकच उत्पादित तयार होते तेव्हा त्या अभिक्रियेस संयोग अभिक्रिया असे म्हणतात. आपल्याला जे तीन प्रश्न विचारलेले आहेत त्यांनी की वरीलपैकी प्रत्येक अभिक्रियेमध्ये अभिक्रियाकारकांची संख्या किती आहे. तर इथे बघा प्रत्येक अभिक्रियेत दोन अभिक्रियाकारके आहेत आणि ती इथे खाली लिहिलेली आहेत. दुसरा, वरील अभिक्रियाकारकांमध्ये भाग घेणाऱ्या अभिक्रियाकारकांच्या रेणूंची संख्या किती आहे. वर केलेल्या कृती एक व तीन या अभिक्रियेत अभिक्रियाकारकांचे रेणू दोन आहेत आणि कृती दोनमध्ये तीन रेणू आहेत. प्रश्न तिसरा, वरील अभिक्रियाकारकांमध्ये प्रत्येकी किती उत्पादिते तयार होतात. तर याच्यामध्ये एकमेव म्हणजेच एक आणि एकच उत्पादित तयार होते. तर ही झाली या प्रश्नांची उत्तरे.